This ten acre sugar monocropping farm into a beautiful biodiversity forest. Now let us try to understand how our Anandmala developed from.
आर्द्रता ती फुकट उपलब्ध असल्यामुळे त्याची आपल्याला जाणीव नव्हती. ती आर्द्रता आता जवळपास संपलेली आहे, त्याचा हा परिणाम आहे. आता आर्द्रता म्हणलं की कोकणावाले कोण कोण आहे त्याच्यात, त्यांना अरे आपली तर लॉटरी लागली, आपली तर खूप आर्द्रता आहे. नाही, ते तूप पौष्टिक खाद्य जरी पौष्टिक असले तरी ते लिमिटच्या बाहेर नाही खाता येत आपल्याला, ते खाल्ले तर त्याचे ॲडव्हान्स ॲडव्हान्स परिणाम होतात. सेम गांडुळाच्या बाबतीत होतं. त्यामुळे गांडूळ खताचा डोस हा लिमिटेड ठेवा. कंपोस्ट किती टाका, आत्ता किती टाका का म्हणतोय तर आमचा ऑर्गॅनिक कार्बन लेव्हल जमिनीची इतकी खाली आली आहे की तुम्ही टनानी जरी टाकलं तरी कमीच आहे ती कार्बन लेव्हलवर. आता शेतीच्या पोषक तत्वाच्या बाबतीत इथेही एक बघा कसा खेळ केला आपण.